दोन गाद्यांमध्ये तुम्ही वाद निर्माण करता, म्हणजे ब्रिटिशचा काळ कुठेतरी आम्हा सगळ्यांना आठवतो. काय करायचंय? तोडा आणि राज्य करा. अहो, आमच्या कुटुंबाला सुद्धा सोडलं नाही हो. पवार कुटुंबाला भाजपने फोडलं, आमच्या जवळच्या लोकांना जवळ केलं आणि आज बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दोन कुटुंबांच्या मध्ये तिथं वाद निर्माण करून समोरासमोर त्यांनी तिथं उभं केलं. पण पवार कुटुंबातला एक व्यक्ती म्हणून मी एवढंच सांगेल, ठीक आहे, त्यांनी तो प्रयत्न केला, त्याला ते यश आलं. उत्तर लोक देणार आहेत आणि लोक लोकसभेच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून भाजपचा हा जो प्लॅन येतो तो अयशस्वी ठरवतील असा विश्वास या सामान्य कार्यकर्त्याला आहे. पण पवार म्हणून आम्ही समजू शकतो. पण एक गोष्ट इथं जी घडली आहे, दोन गाद्यांमध्ये जो काही भेदभाव करण्याचा प्रयत्न इथं असणाऱ्या महायुतीच्या उमेदवाराने जो केलाय तो आम्हाला पटलेला नाही.